पोलीस मित्र सुरक्षा परिषद ऑफ इंडिया यांच्या विद्यमाने आज कर्जत तालुका संपर्क प्रमुख संतोष थोरवे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने रायगड जिल्हा परिषद शाळा बेकरेवाडी येथील मुलांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. मानगाव ग्रामपंचायत हद्दीतील बेकरेवाडी शाळा येथे संतोष थोरवे यांचा वाढदिवस संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आज शाळेत केक कापून त्याचबरोबर शाळेतील विद्यार्थी यांना वेफर्स, चॉकलेट केक तसंच त्यांना खाऊ देऊन शालेय उपयुक्त साहित्य पेन, वह्या, रब्बर पट्टी, सिस पेन्सिल, शार्पनर, कंपॉस, पत्रक तसेच अल्पोपहार करण्यात आले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक अहिरे सर, संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री ज्ञानेश्वर साळोखे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष श्री किशोर शितोळे, जिल्हा युवक अध्यक्ष प्रफुल्ल जाधव, जिल्हा सेल अध्यक्ष कृष्णा पवार, जिल्हा सदस्य संतोष पवार, तालुका सेल उपाध्यक्ष गोविंद सांबरी, मुनीश पटेल, संतोष सकपाळ, विकास सांबरी, लक्ष्मण डायरे आदी यावेळी उपस्थित होते. कर्जत लाईव्हसाठी नितीन पारधी, नेरळ.